उरण तालुक्यातील सारडे गाव आणि सारडे गावातील एक सामाजिक मंडळ गोल्डन जुबली मित्रमंडळ सन अकरा मे एकोणीसशे एकोणनव्वद साली स्थापन झालेले हे मंडळ येत्या अकरा मे रोजी आपला सदतीसावा वर्धापन दिन साजरा करणार आहे. या सदतीसाव्या वर्षात आजपर्यंत मंडळाच्या वतीने सामाजिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा, निसर्ग संवर्धन, निसर्ग संरक्षण, दुर्ग संवर्धन, स्वच्छता अभियान मोहीम, वृक्ष लागवड अभियान अशा अनेक प्रकारची समाजोपयोगी कार्य साकारणारे आणि सामाजिक दायित्व जपणारे हे मंडळ आणि या मंडळातील सर्व होतकरू पदाधिकारी, सदस्य मंडळ यांच्या वतीने एक अनोखे आणि आदर्शवत असे कार्य साकारले गेले. ते म्हणजे शिशिर ऋतू संपताच वसंत ऋतू आगमन होते आणि झाडावेलींना नवी पालवी येते. फुलापानांनी बहरणाऱ्या सृष्टीचे नवचैतन्य न्याहाळत चैत्रशुद्ध एक श्री शालिवाहन शके एकोणीसशे शेहेचाळीस हिंदू नववर्ष साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त अर्थात गुढीपाडवा आणि याच गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर गोल्डन जुबली मित्रमंडळ सारडे यांच्या वतीने निसर्ग संवर्धनाची एक अनोखी गुढी उभारण्यात आली. ती म्हणजे सारडे गावाच्या तलाव शेजारी असणाऱ्या वडाच्या पारावर, ज्या पाराच्या मध्यभागी असणारा शेकडो वर्षापूर्वीचा भव्य असा वटवृक्ष मागील काही वर्षापूर्वी सुकून उन्मळून पडल्याने त्याच ठिकाणी एका मोठ्या अशा वटवृक्षाची लागवड करण्यात आली, ज्यामुळे गावातील महिला भगिनींना वटपौर्णिमेच्या दिवशी त्या वटवृक्षाची पूजा देखील करता येईल आणि पुढे जाऊन त्या वटवृक्षाच्या माध्यमातून लोकांना शुद्ध ऑक्सिजन सुद्धा मिळेल. त्या लागवड केलेल्या वटवृक्षाच्या ठिकाणी बांधलेला भव्य असा पार सुद्धा गोल्डन जुबली मित्रमंडळाने आपल्या मंडळाच्या स्वखर्चातून आणि श्रमदानातून सन एकोणीसशे नव्वद साली बांधलेला आहे. गोल्डन जुबली मित्रमंडळाच्या वतीने गुढीपाडव्याच्या दिवशी ज्या मोठ्या अशा वटवृक्षाची लागवड करण्यात आली तो वटवृक्ष देखील उरण कळंबुसरे गावातील नाना मंगळू पाटील या निसर्गप्रेमी व्यक्तिमत्वांनी आपल्या मनाचे मोठेपणा दाखवत त्यांच्याकडून भेट स्वरूपात देण्यात आला, जो त्यांनी देखील पाच वर्षापूर्वी आपल्या घराशेजारी लागवड करून जतन करून ठेवला होता. पण गोल्डन जुबली मित्रमंडळाच्या या संकल्पनेला आणि निसर्ग संवर्धनाच्या कार्याला अनोखी अशी भेट म्हणून त्या वटवृक्षाचे सस्नेह भेट म्हणून देण्यात आले आणि गोल्डन जुबली मित्रमंडळाच्या वतीने गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर एक अनोखी अशी निसर्ग संवर्धनाची गुढी उभारण्यात आली. गोल्डन जुबली मित्रमंडळाचे अध्यक्ष हिराचंद म्हात्रे, उपाध्यक्ष जितेंद्र म्हात्रे, माजी सरपंच शशिकांत म्हात्रे, माजी अध्यक्ष नवनीत पाटील, खजिनदार संजीव माळी, कार्याध्यक्ष देविदास पाटील, सल्लागार दिनेश म्हात्रे आणि या कार्यात खास अशी उपस्थिती आणि परिश्रमरूपी सहकार्य सारडे गावाचे माजी उपसरपंच श्यामकांतजी पाटील यांचे लाभले. या सर्व मंडळीच्या परिश्रमातून आणि संकल्पनेतून गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर एक अनोखी अशी निसर्ग संवर्धनाची गुढी उभारण्यात आली. महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममताबादे, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.